नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल नाथ टी व्हीमध्ये. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचे जे GR येत असतात ते आपल्या मोबाईलवरती कसे पाहायचे ते. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्र हो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आलेले असाल किंवा आणखीनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला या व्हिडिओखाली डाव्या साईडला एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबायचं आहे आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीलाही दाबायचं आहे. त्यामुळे मी बनवलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. मित्र हो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम असेल तर क्रोम उघडायचे आहे आणि त्यामध्ये गुगल उघडायचे आहे. जर नसेल तर तुम्ही डायरेक्टही गुगल उघडू शकता. मित्र हो, मी माझ्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम उघडून गुगल उघडलेले आहे. आता आपल्याला गुगल उघडल्यानंतर गुगलवरती सर्च करायचे आहे महाराष्ट्र GR किंवा मित्र हो W W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटलाही तुम्ही ओपन करू शकता. परंतु सर्वांना ही वेबसाईट अशी टाईप करता येत नसते, त्यामुळे सिम्पलमध्ये महाराष्ट्र GR असे टाईप करा. टाईप केल्यानंतर फक्त सर्च करायचं आहे तुम्हाला. सर्च केल्यानंतर मित्रांनो येथेच तुम्हाला वरती शासन निर्णय असा ऑप्शन आलेला दिसत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं इथे दिसत असेल. तर मित्रांनो येथे जे तुम्हाला दिसत असतील ना, हे महाराष्ट्र शासनाने सध्या लागू केलेले GR आहेत. येथे तुम्ही हे GR पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र शासन दररोज किंवा दोन ते तीन दिवसाला GR अपलोड करतच असतं, त्यामुळे आपल्याला अशक्य होतं की हे सर्व GR पाहणे. त्यासाठी आपल्याला सर्चिंगसाठी वरती ऑप्शनही दिलेले आहेत, ज्यामुळे आपल्याला ज्या विषयाचा GR पाहिजे आहे तो आपण GR अगदी सोप्या पद्धतीने सर्च करून पाहू शकतो. तर येथे जर आपल्याला कोणत्या विभागाविषयी GR पाहिजे असेल तर येथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल विभागाचे नाव. मित्र हो, प्रथम जर तुम्ही गुगल क्रोम उघडले असेल तर येथे तुम्हाला वरती एक ॲरो दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला डेस्कटॉप साईट असा ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे.
त्यामुळे ही जी आपण मोबाईलवरती वेबसाईट ओपन केलेली आहे ती वेबसाईट आपल्याला ज्याप्रमाणे पी सीमध्ये किंवा एखाद्या लॅपटॉपमध्ये दिसते ना, त्याचप्रमाणे आपल्याला मोबाईल स्क्रीनवरती दिसायला लागेल. मित्र हो, येथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल विभागाचे नाव. जर तुम्हाला एखाद्या विभागाचा GR पाहिजे असेल तर येथे क्लिक करून तुम्हाला ज्या विभागाचा GR पाहिजे तो पाहू शकता. त्यानंतर येथे तुम्हाला महत्त्वाचा शब्द असा दुसरा ऑप्शन आहे, त्यानुसारही तुम्ही GR शोधू शकता किंवा दिनांकापासून ते दिनांकापर्यंत, म्हणजे कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत जर तुम्हाला GR कोणते आलेत हे पाहायचे असेल तेही सर्च करू शकता किंवा एखाद्या सांकेतांक क्रमांकावरूनही तुम्ही तो GR पाहू शकता. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र शासनाचे GR जे आहेत ते तुमच्या मोबाईलवरतीच पाहू शकता. तर धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओखाली लाईक बटन दिसत असेल ते दाबायचे आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल किंवा काही अडचणी असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि मला नक्की कळवा. धन्यवाद.